सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मग टिफिनसाठी पटकन होणारी चमचमीत आणि तितकीच पौष्टिक अशी चण्याची उसळ आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे चणे जे आहेत ते रात्रभर भिजत ठेवलेले होते, ते मी आता कुकरमध्ये लावून त्याचे 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. त्यानंतर मी इथे गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 3 चमच तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मी 1 चमच जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं फुललं की आता त्यामध्ये मी बारीक कट करून घेतलेला कांदा घातलेला आहे. तर उसळ बनवण्यासाठी आपल्याला कांदा थोडासा जास्त वापरायचा आहे. तर इथे मी मोठ्या आकाराचे 2 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. तर आता कांदा हा छान मऊ होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, तीसुद्धा आपल्याला छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर आता यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहे. तर इथे कांदा आपला छान आता परतला गेलेला आहे. यामध्ये आता 1 चमच मी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे, तीसुद्धा छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. त्यामधला कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि आता मी इथे बारीक कट करून घेतलेला एक टोमॅटो घालणार आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत मिक्स करायचा आहे. आता टोमॅटो मऊ होण्यासाठी मी यामध्ये मीठ घालत आहे. चवीपुरतं मीठ घालायचे. मिठामुळे टोमॅटो लवकर मऊ होतात. आणि आता परत छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपले टोमॅटोसुद्धा छान मऊ झालेले आहेत. आता आपण यामध्ये कोरडे मसाले टाकून घेऊयात. त्यामध्ये मी इथे सुरुवातीला अर्धा चमच हळद घातलेली आहे. त्यानंतर 2 चमच लाल मिरची पावडर टाकलेला आहे. 1 चमच मी इथे गरम मसाला घातलेला आहे आणि 1 चमच धने पावडर. आता हे मसालेसुद्धा आपल्याला छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनटं आपल्याला छान मिक्स करायचं आहे, त्यामुळे मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो छान तेलामध्ये उतरतो. आणि त्यानंतर आता मी इथे शिजून घेतलेले चणे जे आहेत ते टाकून घेणार आहे. यामधलं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि आता छान मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
त्यानंतर इथे मी थोडंसं पाणी वापरणार आहे चण्यांमधलंच, जेणेकरून आपला मसाला जो आहे तो करपणार नाही, त्यामुळे इथे थोडंसं पाणी वापरते आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला चांगले चणे यामध्ये वाफवून घ्यायचे आहेत, त्यामुळे सगळा मसाला जो आहे तो व्यवस्थित सगळीकडे लागला जातो. आणि शेवटी आता इथे बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर बघू शकता किती पटकन चणे बनून तयार आहेत.